नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर, पुणे ग्रामीण में जो संवेदनशील और अति संवेदनशील जो बूथ है, क्या उसकी पहचान करके कुछ उस पर एक्शन प्लान किया गया?
नहीं, इसमें हमने ये किया है कि पुणे ग्रामीण जिले में कोई भी संवेदनशील या अति संवेदनशील ऐसा बूथ आइडेंटिफाइड नहीं है, लेकिन इलेक्शन कमीशन के गाइडलाइन के हिसाब से 3 बूथ्स हमारे यहाँ पे क्रिटिकल बूथ्स है और इन तीनों बूथ्स पर हम सेंट्रल पैरामिलिट्री को डिप्लॉय करने वाले हैं. इसके अलावा जिस जिस लोकेशन पे या जिस स्कूल में, कॉलेज में 4 से ज़्यादा बूथ्स है, वहाँ पर भी हम सेंट्रल पैरामिलिट्री को डिप्लॉय करने वाले हैं.
मतलब ये सुनिश्चित किया गया है कि इलेक्शन की जो प्रक्रिया है वो स्मूथली रन हो.
बिल्कुल, हम ये सुनिश्चित कर रहे हैं कि इलेक्शन की जो प्रक्रिया है वह शांतिपूर्ण वातावरण में वो कंडक्ट होगी. ठीक है, thank you, thank you.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.
ब्रेकनंतर वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे पुणे शहरातून.
हवेली पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 15 तारखेला एक फिर्याद आम्हाला प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये श्री विठ्ठल सखाराम पोळेकर वय वर्ष 70 ह्यांच्या अपहरणासंदर्भातली ती फिर्याद होती. त्या फिर्यादीमध्ये आम्ही अधिकचा तपास केला असता असं निदर्शनास आलं आहे की त्यांचा किडनॅपिंग करून खून करण्यात आला आहे. त्यामध्ये आमच्या टीमने जो त्यांच्यासोबत एक आरोपी होता रोहित किसन भामे ह्याला 15 तारखेला अटक केली आणि त्याच्याकडे इंट्रोगेशन नंतर पुढचा तपास केला असता त्याच्यामध्ये अजून 2 आरोपींची नावं निष्पन्न झाली. त्यामध्ये शुभम पोपट सोनवणे आणि मिलिंद देवीदास थोरात ह्या आरोपींचा पाठलाग करून यांना इथनं नाशिकवरनं ते पुढे निसटून गेले आणि शेवटी यांना जबलपूर येथे मध्य प्रदेशच्या GRP म्हणजे जी रेल्वे पोलीस आहे त्यांच्या मदतीने आम्ही अटक करू शकलो. आज दुपारीच, काल त्यांचा ट्रान्झिट रिमांड जबलपूर येथून घेऊन आज दुपारीच ते इथे आलेले आहेत. त्यांच्याकडे अधिकचा तपास हा सुरू आहे.
So what is the profile of the accused in this case?
ह्याच्यामधले जे आरोपी जे जबलपूरवरनं आणले आहेत ते त्यांचे ते वेटर आणि असे किरकोळ कामं करत असतात. त्यांच्यावर ह्या पूर्वीचे सुद्धा कोपरगाव आणि त्या परिसरामध्ये गुन्हे दाखल आहेत.
कुठल्या गँग सोबत त्यांचा संबंध आहे का किंवा स्वतःची गँग?
नाही, ह्याबद्दलचा आता ते आता दुपारीच आमच्याकडे आले, जवळपास 2-2:30च्या सुमारास आम्हाला ते प्राप्त झालेले आहेत. तर आता त्याचा अधिकचा सखोल चौकशी करून मगच त्याच्यावर काही सांगता येईल. Thank you.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.